नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं काल दुःखद अपघाती निधन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक खूप असं वजनदार व्यक्तिमत्व आपण हरवलेलं आहे. लोकांचा नेता, विशेषतः बारामतीकरांसाठी गळ्यातलं ताईत असणारे माननीय अजितदादा आपल्यामध्ये नाहीयेत. सो आकार फाउंडेशनच्या या युट्यूब प्लॅटफॉर्मवरून सर्वप्रथम आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करू आणि मग आपल्या आजच्या सेशनकडे वळू सेशनकडे वळू. नवी मुंबई महानगरपालिका सहाय्यक आयुक्त या पदासाठी ची जी भरती प्रक्रिया सुरू आहे आणि भरती प्रक्रिया सुरू आहे म्हटल्यापेक्षा नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्यासाठी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. I hope तुम्ही सगळ्यांनी ज्या विद्यार्थ्यांना खरोखर जेन्युनली या परीक्षेची तयारी करायची आहे त्यांनी फॉर्म भरलेले असतील. त्यासाठी आपण तयारी करत आहोत आणि त्यासाठीच पीवायक्यू सेशन तुमच्याच आग्रहास्तव आपण सुरू केलेले आहेत पीवायक्यू सिरीज, आणि त्या पीवायक्यू सिरीज मधलं आपलं आजचं सहावं सेशन आहे. दोन हजार आठचे एक ते पंचवीस, पंच सव्वीस ते पन्नास, एकावन्न ते पंच्याहत्तर आणि शहात्तर ते शंभर असे चार सेशन आपण कंप्लीट केलेले आहेत. दोन हजार अकराचे एक ते पंचवीस असं पाचवं सेशन सुद्धा आपण कंप्लीट केलेलं आहे आणि आजचं दोन हजार अकराचं प्रश्न क्रमांक सव्वीस ते पन्नास अशा क्रमांकाचे प्रश्न आणि एकूण पीवायक्यू सिरीज मधलं सहावं सेशन आपलं आजचं आहे. सो सगळ्या विद्यार्थ्यांना सगळ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करते आणि ज्या विद्यार्थ्यांनी जे जॉईन झाले आहेत त्यांनी प्लीज एकदा लिंक शेअर करा, त्यांच्या जे अजून जॉईन व्हायचे विद्यार्थी मित्र ते जॉईन होतील, जेणेकरून सगळ्यांनाच या परीक्षेच्या तयारीच्या दृष्टीने त्यांची सुद्धा या ठिकाणी त्यांना सुद्धा हे पीवायक्यू सेशन बघायला मिळतील. ओके, चला प्रश्नांना डिरेक्टली सुरू करू आपण. सहाय्यक आयुक्त बीएमसी महानगरपालिका पीवायक्यू सेशन दोन हजार अकरा सहावं सेशन. ठीक आहे, ज्या प्रश्नांचं जे काही फॅक्च्युअल प्रश्न आहेत ते फॅक्च्युअलच आहेत, त्यांची उत्तरं तीच असणार आहेत आणि जी कन्सेप्च्युअल आहेत त्यांची आपण एक्सप्लेनेशन सुद्धा बघणार आहोत. येस, यातला पहिला प्रश्न आहे. चला स्टार्ट करू. पहिला प्रश्न आहे, कोणत्या तारखेला भारताचं संविधान स्वीकारण्यात आलेलं आहे? स्वीकारण्यात आलं आणि अं, अंमलात आणलं, यात डिफरन्स आहे. नऊ डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतीय संविधानाच्या तयारीसाठी किंवा भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी त्या अनुषंगाने भारतीय भारतातले जे संविधान सभेचे जे सदस्य होते त्यांनी त्या दिवशी संविधान सभेची पहिली बैठक घेतली. ठीक आहे, नऊ डिसेंबर एकोणीसशे सॉरी अठ्ठेचाळीस म्हटलं मी चुकून, एकोणीसशे सेहेचाळीस साली नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस साली पहिली मीटिंग झालेली आहे. ठीक आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. स्वीकारलं विचारलेलं आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण आपलं संविधान अंमलात आणलेलं आहे. सव्वीस जानेवारी हीच तारीख का, तर एकोणीसशे तीस पासून आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी आपण भारतीयांनी भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला होता आणि तीस जानेवारी सॉरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस पासून तो स्वातंत्र्य दिन आपण सव्वीस जानेवारीलाच पंधरा ऑगस्ट पर्यंत आपण किंवा त्या वर्षीपर्यंत आपण सव्वीस जानेवारी हाच स्वातंत्र्य दिवस मानत होतो. पण भारताला स्वातंत्र्य एक्झॅक्टली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मिळालं, त्यामुळे पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे आता. पण ते तत्कालीन जो सव्वीस जानेवारी होता मग तो दिवस सुद्धा आपल्यासाठी महत्वाचा होता, म्हणून आपण सव्वीस जानेवारी हा दिवस संविधान आपलं अंमलात आणण्यासाठी ठरवला होता. संविधान स्वीकृत केलं होतं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला स्वीकारण्यात आलेलं होतं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ते आपण अंमलात आणलेलं आहे. ठीक आहे, चोवीस जानेवारीला संविधान सभेची शेवटची बैठक झाली, शेवटची मिटिंग झाली आणि त्यामध्ये आपण आपलं जे राष्ट्रपती पद आहे ते सुद्धा आपण घेतलेलं आहे. पहिले राष्ट्रपती म्हणून आपण डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना आपण हे केलेलं आहे, त्यांना नियुक्त केलेलं आहे आणि त्यानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ते अंमलात आणलं होतं. पण या प्रश्नाचं उत्तर काय, स्वीकारण्यात कधी आलं, तर प्रश्नाचं उत्तर आहे एक, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न कन्सेप्च्युअल आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढील विधाने विचारात घ्या. विकास प्रशासन, पारंपरिक प्रशासन यातील फरक अवास्तव, असमर्थनीय आणि अतिसाधा आहे. विकास प्रशासन म्हणजे काय आणि पारंपरिक प्रशासन म्हणजे काय? विकास प्रशासन हे विकासाच्या दृष्टीने काम करेल, पारंपरिक प्रशासन हे पारंपरिक पद्धतीने काम करेल. सो यातला जो फरक आहे तो अवास्तव आहे, असमर्थनीय आहे आणि अतिसाधा आहे असं म्हटलेलं आहे. विकास प्रशासन आणि पारंपरिक प्रशासन हे दोन्ही एकमेकांना परस्पर पूरक आहेत आणि एक दुसऱ्या विना टिकू शकत नाही. येस, पारंपरिक गोष्टींचा मेळ विकास प्रशासनाशी लावून दोन्ही गोष्टी एकमेकांना आपण एकमेकांशी त्यांचे संबंध आहे, परस्पर पूरक आहे. खालील पर्यायामधून योग्य निवडा. ए आणि बी किंवा एक आणि दोन हे दोन्ही बरोबर आहेत आणि दोन हे एकचं योग्य स्पष्टीकरण आहे, याचं उत्तर येईल एक. पुढचा प्रश्न, कोणती संज्ञा एखादा व्यवस्थापक किती दुय्यमाचं कार्यक्षमपणे पर्यवेक्षण करू शकतो हे दर्शवतं? एखादा व्यवस्थापक आहे म्हणजे एखादा व्यक्ती जो आहे ज्याच्या हातामध्ये कंट्रोल्स आहेत किंवा एखादा मॅनेजर आहे त्याच्या हातामध्ये किती कार्यक्षमपणे तो पर्यवेक्षण करू शकतं हे त्याचं कोणतं क्षेत्र दर्शवतं असा प्रश्न विचारलेला आहे. तर आदेश तो देईल, दुय्यम म्हणजे काय? सबऑर्डिनेट. त्याचे जे त्याच्यासोबत काम करणारे त्याचे जे सबऑर्डिनेट्स आहेत त्यांच्यासोबत तो काम करताना तो आदेश जर देईल तर ते काम पर्यवेक्षण तो त्याचं पर्यवेक्षण व्यवस्थित आहे असं दर्शवेल का? नाही. तो फक्त दिशा देईल, निर्देशन करेल तरी ते काम होईल का? नाही. त्याच्या व्यक्तिगत क्षेत्रात ते काम होईल का? नाही. त्याच्यामध्ये कंट्रोलमध्ये त्याचं नियंत्रण कशावर आहे त्याचं ते पर्य पर्यवेक्षण क्षेत्र दर्शवतं. ठीक आहे. सो नियंत्रण क्षेत्र, स्पॅन ऑफ कंट्रोल. नेक्स्ट प्रश्न आहे, नियोजनातील खालील पायऱ्यांचा विचार करा. नियोजन मॅनेजमेंटमध्ये कोणकोणत्या पायऱ्या, इथे बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत, जवळपास आठ गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर त्या नियोजन करत असताना कोणत्या पायऱ्यांमधून आपल्याला जावं लागेल किंवा कोणत्या स्टेप्स मधून जावं लागेल असा प्रश्न आहे. कोणकोणत्या स्टेप्स आहेत बघू आपण, एकदा पहिले वाचून घेऊ. ध्येयाची उद्दिष्ट ठरवणं, पर्यायाची निवड करणं, नियोजनात विचार नियोजन विचार करणं, संधीबद्दल माहिती देणं, अंदाजपत्रक बनवून योजनांचा क्रमांक देणं, पर्यायांचा शोध घेणं, सहाय्यत सहाय्यात्मक योजना तयार करणं, गाठाव्याची ध्येय ध्यानात घेऊन पर्यायांची तुलना करणं. आता मी ज्याला सर्कल केलेलं आहे ते पाचव्या नंबरचं जे आहे त्या पाचव्या नंबरचं सगळ्यात शेवटी येईल. काय? अंदाजपत्रक बनवून योजनांचा क्रमांक देणं सगळ्यात शेवटी. जेव्हा आपण क्रमांक सगळीचकडे शेवटी आहे, त्यामुळे तुम्हाला पहिली पायरी ओळखणे आवश्यक आहे. सगळ्यात पहिले काय येईल? संधीबद्दल माहिती द्यावी लागेल. सगळ्यात पहिले इन्फॉर्मेशन त्याबद्दल द्यावी लागेल. सगळ्यात पहिले येईल चार. चार सुद्धा सगळीकडे पहिल्याच नंबरवर आहे. ठीक आहे. त्यानंतर येईल ध्येयांचे उद्दिष्ट ठरवणं, एक सुद्धा सगळीकडे पहिल्या क्रमांकावर आहे. सगळेच ऑप्शन बघावे लागणार आहे. नंतर येईल नियोजन विचारात घेणं, तीन सुद्धा सगळीकडे तिसऱ्या क्रमांकावर आहे. नंतर येईल पर्यायांचा शोध घेणं, कोणकोणते पर्याय आहेत, चार सुद्धा सॉरी सहा सुद्धा सगळीकडे पहिल्या नंबरवर, त्याच्यानंतरच्या नंबरवरच आहे. त्यानंतर काय येईल तर त्यानंतर येईल तुलना करणं. आता हे या दोन ऑप्शन मध्ये आहे, दोन आणि तीन मध्ये यांची तुलना करावी लागेल. त्यानंतर करावं लागेल आपल्याला पर्यायांची निवड, कोणकोणते ऑप्शन्स आहेत आपल्या समोर त्यांचं निवड करावी लागेल. नंबर दोन येईल, नंबर दोन आहे इकडे. त्यानंतर येईल सहाय्यक यो, सहाय्यात्मक योजना तयार करणं, त्याला ज्या योजना सहाय्य करतील अशा योजना सपोर्टिंग ज्या प्लान्स आहेत ते तयार करा तयार करावे लागतील. आणि सगळ्यात शेवटी काय करावे लागेल, अंदाजपत्रक बनवून योजनांचा क्रमांक द्यावा लागेल. ऑप्शन येईल दोन. पुढचा प्रश्न बघू. खालीलपैकी कोणते एक आधुनिक नियंत्रण तंत्र आहे? थेट पर्यवेक्षण, अंदाजपत्रक, वित्तीय पत्रक, स्वयं नियंत्रण. आधुनिक नियंत्रण तंत्र म्हणजे काय की मॉडर्न टेक्निक ऑफ कंट्रोल कोणती आहे? तर एखाद्या व्यक्तीला कंट्रोल करायचं असेल, एखाद्या कंट्रोल करायचं असेल म्हणजे काय की त्याच्यावर नियंत्रण जर ठेवायचं असेल तर बाह्य गोष्टींवरून नियंत्रण ठेवल्यापेक्षा तो अंतर्गत किती कंट्रोल आहे त्याच्यावर, त्याला स्वतःच त्याच्यावर किती नियंत्रण आहे या सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरतात. सो इथं काय येईल, स्वयं नियंत्रण हे आधुनिक तंत्र आहे. ठीक आहे.
खालील घटकांचे एकपात्र एकमात्र उपयोग योजना आणि स्थायी उपयोग स्थायी योजना यामध्ये वर्गीकरण करा असा प्रश्न आहे. एकमात्र उपयोग कशाचा होईल आणि स्थायी कोणकोणत्या गोष्टी आहेत? तर एकमात्रमध्ये काय काय येईल? प्रक्रिया येईल, नियम, डावपेच, धोरण, उद्दिष्ट, पद्धती. एकमात्रमध्ये डावपेच येतील, त्या एकाच वेळी कामात पडतील, स्थायी कामात नाही पडणार. त्यानंतर उद्दिष्ट एकाच गोष्टीसाठी जी कामात पडतील ठरवलेली ती एकाच गोष्टीसाठी कामात पडतील, ती प्रत्येक वेळी स्थायी नाही कामात पडणार. स्थायी उद्दिष्ट जी आहे ती वेगळी वेगळी असावी लागतील. सो एकमात्र डावपेच आणि उद्दिष्ट तीन आणि पाच इथे आहे, बाकी सगळी जी आहे ती स्थायी आहे. काय? प्रक्रिया, नियम, पद्धती आणि धोरण. पुढचा प्रश्न घेऊ. महानगरपालिकेच्या निवडणुकीची अधिसूचना निर्गमित करण्याचा अधिकार कोणाला आहे? महानगरपालिकेच्या निवडणुकीची सूचना कोण करेल, कोण देईल? महानगरपालिकांच्या जेव्हा निवडणुका होतात तेव्हा त्याची सूचना देण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य निवडणूक आयुक्तांना आहे. ठीक आहे, राज्य निवडणूक आयुक्त. पुढचा प्रश्न आहे, खालील विधाने विचारात घ्या. सध्या संघटन कार्य अतिशय क्लिष्ट झालेलं असून प्रारंभीपेक्षा अधिक कष्टप्रद झालेलं आहे. संघटन जे कार्य आहे, लोकांनी एकत्रित राहून काम करणं हे खूप जास्त आता जी प्रोसेस आहे ती कॉम्प्लिकेटेड झालेली आहे, कॉम्प्लेक्स आहे आणि प्रारंभीपेक्षा अधिक कष्टप्रद झालेला आहे. आधीपेक्षा पुन्हा ती जास्त कॉम्प्लेक्स झालेली आहे. ठीक आहे, आत्ताचा समाज अनेक घटकांनी प्रभावित झालेला आहे. तांत्रिक, नवीन बदललेला दृष्टिकोन, नवीन विचारसरणी, प्रवाह, नवीन मूल्य, नवीन समस्या. एक्झॅक्टली दोन्ही बरोबर आहे, एक आणि दोन बरोबर आहेत आणि दोन हे एकचं योग्य स्पष्टीकरण आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रकारच्या संघटन रचनेमध्ये अधिकार साखळीतील स्तरांची संख्या फार जास्त आहे? कोणत्या स्तराची आहे? हा थोडासा फॅक्च्युअल प्रश्न आहे. ऊर्ध्व म्हणजे व्हर्टिकल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. जे विद्यार्थी जॉईन आहेत त्यांनी उत्तर पण द्या सोबत सोबत. संघटनात समा संघटनात समाविष्ट असलेले चार घटक ओळखा. संघटन जर करायचं असेल, एखादी प्रोसेस जर एखाद्या कार्यासाठी करायची असेल, तुम्ही जर नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनासाठी नियोजनार्थ तुम्हाला एखादं स्टेप उचलायची आहे कामासाठी, तर तुम्हाला काय गोष्टी आवश्यक आहेत? ठीक आहे, लोक आवश्यक आहेत, भांडवल आवश्यक आहे, यंत्रसामग्री आवश्यक आहे आणि जागा आवश्यक आहे. आता भांडवल असेल तर यंत्रसामग्री येईलच. ठीक आहे, त्यानंतर कार्य, आता काम तर करायचंच आहे ना, त्यामुळे इथं कार्य नाही येणार. आलं का लक्षात? काम करायचंच आहे ना. ठीक आहे, मग काम तर लागेलच, पण लोक पण लागतील, भांडवल लागेल, प्रणाली ठरलेली आहे ना, संघटनामध्ये प्रणालीची गरज नाहीये. आलं का लक्षात? त्यानंतर कार्य करायचं आहे, येस, लोक पाहिजे, भांडवल पाहिजे, जागा पाहिजे. काय ऑप्शन येईल? दोन.
भारताच्या घटनेचे कोणते कलम ग्रामपंचायतीच्या संघटनांची तरतूद करतं? ग्रामपंचायतीचं संघटन कोणत्या कलमामध्ये आहे? कलम चाळीस मध्ये सरळ सरळ दिलेलं आहे. भारतीय राज्यघटनेची मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत भाग चार मध्ये, त्यामध्ये ग्रामपंचायत संघटन दिलेलं आहे कलम चाळीस मध्ये. रिकाम्या जागा भरा. अधिकार हा कसा असावा, कसा अधिकार आहे आणि तो कसा अधिकार नाही? अधिकार हा व्यक्तिगत अधिकार आहे का, व्यक्तीला मिळालेला आहे का आणि तो कायदेशीर नाही असं आहे का? नाही. व्यक् अधिकार हा पदाधारित, पदावर आधारित अधिकार आहे आणि तो व्यक्तिगत अधिकार नाही. उत्तर याचं येईल तीन. व्यक्तिगत आणि पदाधारित नाही, कायदेशीर पदाधारित नाही. जनधोरणाची पूर्तता किंवा अंमलबजावणी करण्याचा हेतू असलेल्या सर्व कार्याचा लोकप्रशासनात समावेश होतो, ही व्याख्या कोणी केलेली आहे? जनधोरणाची पूर्तता किंवा अंमलबजावणी करताना करण्याचा हेतू असलेल्या सर्व कार्याचा लोकप्रशासनामध्ये समावेश होतो, अशा प्रकारची एक व्याख्या केलेली आहे. ती कोणी केलेली आहे असं विचारलेलं आहे. तर ती कोणी केलेली आहे? एल डी व्हाईट यांनी. हा प्रश्न झालेला आहे, याच्या आधी पण विचारला दोन हजार आठच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. नंतर खालील विधाने विचारात घ्या. संघटनेतील कर्मचाऱ्यांमधील परस्पर संबंधांना चालना दिल्याशिवाय औपचारिक संघटनेचं व्यवस्थापन अतर्क्य आहे. अधिकार मोडणं म्हणजे संभवतः संघटनेमध्ये बिघाड किंवा संघटनेचं विघटन आणि ऱ्हास होय. येस, काय येईल? संघटनेतील कर्मचाऱ्यांमधील परस्पर संबंधांना चालना दिल्याशिवाय औपचारिक संघटनेचे व्यवस्थापन करणं अतर्क्य आहे म्हटलेलं आहे. नाही, ठीक आहे, चुकीचं येईल. पण अधिकार मोडणं म्हणजे संभवतः संघटनेमध्ये बिघाड, संघटनेचं विघटन किंवा ऱ्हास होय. तर काय येईल उत्तर याचं? दोन्ही बरोबर आहे, एक आणि दोन दोन्ही बरोबर आहे आणि दोन हे एकचं स्पष्टीकरण आहे. ठीक आहे. लुथर गुल्लिक यांनी निर्धारित केलेल्या संघटनांच्या चार आधारांमध्ये कोणता समावेश होत नाही, कोणाचा समावेश होत नाही असं विचारलेलं आहे. लिथर लुथर गुल्लिक यांनी निर्धारित केलेल्या संघटनांच्या चार आधारांमध्ये कशाचा समावेश नाही होत? कार्यक्रम, हेतू, प्रक्रिया आणि व्यक्ती. हेतू पाहिजे, काय प्रक्रिया करायची आहे ते सुद्धा पाहिजे, त्यासाठी व्यक्ती पाहिजेत, कार्यक्रम याचा समावेश होत नाही. खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. हाताखालील कनिष्ठांना स्वतःचा विकास करण्याची सुसंधी प्राप्त होते. कशामुळे? तर अधिकारांमुळे. हाताखालील जे कर्मचारी आहेत, ठीक आहे, अधिकार प्रदानामुळे एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही अधिकार दिला तर तेव्हा तुमच्या हाताखाली कनिष्ठ जे आहेत त्यांना स्वतःचा विकास करण्याची संधी प्राप्त होते. येस.
व्यवस्थापकाच्या कामाचा बोजा कमी होतो का त्यामुळे? हो, व्यवस्थापकाच्या कामाचा बोजा सुद्धा कमी होतो. त्यानंतर व्यवस्थापकाच्या अनुपस्थितीत कामाच्या सातत्यामध्ये अडथळा येतो का? नाही, असं नाही होत, ते त्या व्यक्तीवर डिपेंड करतं. उपक्रमांचा विस्तार करणं आणि त्यातील त्यात विविधता आणणं यासाठी व्यवसाय संस्थेला प्रेरणा देते का? अधिकार प्रदान केल्यामुळे उपक्रमांचा विस्तार करणं, त्यात विविधता आणणं यासाठी व्यवसाय संस्थेला प्रेरणा मिळते का? येस. एक, दोन आणि चार बरोबर आहेत. एक, दोन बरोबर आहे, तीन चूक आहे, चार बरोबर आहे. येस. पुढचा प्रश्न आहे, मॅक्स वेबर यांनी सुचवलेल्या अधिकार प्रकारांपैकी कोणता नाही? फॅक्च्युअल प्रश्न आहे की मॅक्स वेबर यांनी काही अधिकार प्रदान सुचवलेले आहेत, त्यापैकी कोणता प्रकार त्यांनी सांगितलेला नाही असा प्रश्न विचारलेला आहे. पारंपरिक अधिकार त्यांनी सांगितलेले आहेत. त्यानंतर त्यांनी करिश्मापूर्ण अधिकार सांगितले आहे, कॅरेक्टरिस्टिक कॅरिस्मॅटिक अधिकार सांगितले आहे, कॅरिस्मॅटिक. त्यानंतर रेखीय अधिकार नाही सांगितले त्यांनी, कायदेशीर विवेकपूर्ण अधिकार सुद्धा सांगितलेले आहेत. खालील विधाने विचारात घ्या. एखादा व्यवस्थापक एखादा व्यवस्थापक संख्येने किती व्यक्तींवर परिणामकारकपणे देखरेख करू शकेल आणि निर्णय घेऊ शकेल यावर मर्यादा आहे. येस, एखादा व्यवस्थापक संख्येने किती व्यक्तींवर परिणामकारकपणे म्हटलेलं आहे, एक्झॅक्टली अॅक्युरेटली देखरेख करू शकेल आणि निर्णय घेऊ शकेल, याला लिमिटेशन्स आहेत. एकदा ही मर्यादा एकदा काही मर्यादा ओलांडली की कनिष्ठ कर्मचाऱ्यांना अधिकार प्रदान केलेच पाहिजेत. येस, एखादा व्यक्ती त्याच्या हातामध्ये नियंत्रण असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये त्याने किती संख्येवर कर्मचाऱ्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवा यासाठी मर्यादा आहे. आता समजा एखादा व्यक्ती दहा लोकांवर नियंत्रण ठेवू शकेल ठेवू शकत असेल, वीस लोकांवर, पण एकदा का ती लिमिटेशन्सची दहाची वीसची जी लिमिटेशन आहे ती ओलांडली की नवीन लोकांना संधी दिली पाहिजे किंवा कनिष्ठ कर्मचाऱ्यांना अधिकार प्रदान केले पाहिजे. दोन्ही विधानं बरोबर आहेत, एक आणि दोन्ही बरोबर आहेत, दोन हे एकचं योग्य स्पष्टीकरण आहे. पुढचा प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस. चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याने घटनेमध्ये अंतर्भूत केलेल्या बाराव्या अनुसूचीमध्ये नगरपालिकांच्या अधिकार क्षेत्रामध्ये किती कार्यात्मक बाबींचा समावेश आहे? चौऱ्याहत्तरवा घटना दुरुस्ती कायदा एक्झॅक्टली पूर्ण चौऱ्याहत्तरवा घटना दुरुस्ती कायदा आपण पूर्ण डीप मध्ये बघितलेला आहे. त्याचं सेशन पण लाईव्हला आपण युट्यूबला घेतलं होतं, ते अवेलेबल आहे तुम्हाला आकार फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलला. तर चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याने जो स्थानिक स्वराज्य संस्था नागरी भागासाठी शहरी भागासाठी आहे त्यामध्ये नगरपालिकांना अठरा विषय दिलेले आहेत, ज्या अठरा कार्यात्मक बाबी आहेत त्याच्यावर त्यांना काम करायचं आहे. इथेच याच्या अपोजिटला त्र्याहत्तरवा घटना दुरुस्ती जो कायदा आहे त्या कायद्याने स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायतींना किती विषय दिलेले आहेत तर एकोणतीस विषय दिलेले आहेत. या एकोणतीस विषयांवर ग्रामपंचायतींना आणि अठरा विषयांवर नगरपालिकांना कार्यात्मक बाबींचा समावेश यामध्ये अधिकार क्षेत्रामध्ये त्यांच्या देण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, नियंत्रण प्रक्रियेतील खालील आवश्यक घटकांची पुनर्मांडणी करा. उद्दिष्ट निश्चित करणं अथवा लक्ष्य ठरवणं, केलेल्या कार्याचं मोजमाप करणं, उपायात्मक कृती करणं आणि तुलना करणं. नियंत्रण प्रक्रियेतील खालील आवश्यक घटकांची म्हणजे त्यांचा क्रम व्यवस्थित लावायचा आहे आणि त्यानुसार त्यांची पुनर्मांडणी करायची आहे. तर काय क्रम येईल, काय आधी करावं लागेल आणि काय नंतर करावं लागेल. सगळ्यात आधी काय करावं लागेल, उद्दिष्ट निश्चित करावी लागेल, त्याचं लक्ष काय आहे ते ठरवावं लागेल. नंबर एक येईल, नंबर एक वर. त्यानंतर केलेल्या कार्याने कार्याचं मोजमाप करावं लागेल, उपायात्मक कृती तुलना करणं नाही, केलेलं जे कार्य आहे त्याचं मोजमाप करावं लागेल, त्यानंतर तुलना करावी लागेल, कंपॅरिझन करावं लागेल आणि मग त्याच्यावर काय उपाय करायचा आहे तशी कृती करावी लागेल. काय येईल, एक दोन चार तीन, एक दोन चार तीन, उत्तर येईल पहिलं. पुढचा प्रश्न, भारतात नागरी भागांच्या प्रशासनासाठी किती नागरी संस्था निर्माण करण्यात आलेल्या आहे? नागरी भागांच्या प्रशासनासाठी किती नागरी संस्था निर्माण करण्यात आलेल्या आहेत? नागरी भागाच्या प्रशासनासाठी भारतामध्ये आठ नागरी संस्था निर्माण करण्यात आलेल्या आहेत. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, त्याच्यानंतर अधिसूचित क्षेत्र समिती, नगर क्षेत्र समिती, छावणी मंडळ, टाउनशिप, त्याच्यानंतर बंदर न्यास असेल, विशेष उद्देश संस्था असेल, अशा आठ प्रकारच्या ज्या प्रशासकीय प्रशासनासाठी नागरी स्थानिक संस्था ज्या आहेत त्या निर्माण करण्यात आलेल्या आहे. याचं उत्तर आहे आठ, नंबर एक. पुढचा प्रश्न आहे, खालील विधानातून बरोबर उत्तरे शोधा किंवा बरोबर विधाने शोधा. कोणती विधानं बरोबर आहेत, कोणती चुकीची आहेत ती शोधायची आहे. बरोबर शोधायला सांगितलेली आहे फक्त. संकल्पनांच्या दृष्टीने नियंत्रण हे व्यवस्थापनाचं शेवटचं कार्य आहे. संकल्पना संकल्पनेच्या दृष्टीने नियंत्रण करणं हे व्यवस्थापनाचं शेवटचं कार्य आहे. येस. नियंत्रण ही सातत्याने चालणारी प्रक्रिया नाही, कारण व्यवस्थापन प्रक्रिया चक्र या कारणे पूर्ण होते नाही. नियंत्रण ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे, इथं नाही दिलंय त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. नियंत्रण म्हणजे पुढे जाण्यासाठी लक्ष केंद्रित करणं, भविष्याची गती आणि स्वरूप यांना आकार देणं. एक्झॅक्टली. नियंत्रणासाठी निकष आणि प्रमाण आवश्यकच आहेत, नाही म्हटलंय त्यांनी, त्यामुळे हे चुकीचं आहे. एक तीन बरोबर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात विकास प्रशासनाची जबाबदारी जिल्हा परिषदेकडे सोपवण्यात आलेली आहे? कोणत्या राज्यामध्ये विकास प्रशासनाची जबाबदारी जिल्हा परिषदेकडे सोपवण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये विकास प्रशासनाची जबाबदारी जी आहे ती जिल्हा परिषदेकडे सोपवण्यात आलेली आहे. त्र्याहत्तरवा घटना दुरुस्ती कायदा जो जो स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्था आहे, जो ग्रामीण भागासाठी आहे, इथे त्रिस्तरीय जी स्त्री त्रिस्तरीय शासन व्यवस्था निर्माण करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिला स्तर आहे ग्रामपंचायत, दुसरा स्तर आहे पंचायत समिती आणि तिसरा स्तर आहे जिल्हा परिषद.
ग्रामपंचायतींना काही विषय दिलेले आहेत. ग्रामपंचायतींच्या त्यांच्या अखत्यारीमध्ये काही विषय येतात, त्यामध्ये एकोणतीस विषय आहे ज्या विषयांमध्ये त्यांना काम करण्याचा अधिकार आहे. त्याच्यावर त्याच्यावर त्याच्यानंतरचा जो स्तर आहे तो पंचायत समिती आहे, तो प्रत्येकच जिल्ह्यामध्ये असेलच असं नाही, पण या दोन्हींवर नियंत्रण ठेवण्याचं काम करतं जिल्हा परिषद. त्यामुळे जिल्हा परिषद राज्यात विकास प्रशासनाची जबाबदारी जी आहे ती कोणावर दिलेली आहे? जिल्हा परिषदेकडे सोपवण्यात आली आहे. ती कोणत्या राज्यामध्ये आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये. महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषदेची यामध्ये कोणकोणते तर कृषी, आरोग्य, शिक्षण, प्राणी पाणी पुरवठा, ग्रामीण रस्ते असतील, समाज कल्याण असेल, या सगळ्या ज्या हे आहेत, हे या सगळ्या ज्या योजना आहेत त्या ग्राम प्रशासनातर्फे किंवा जिल्हा प्रशासनातर्फे ग्रामपंचायतींच्या माध्यमातून त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये राबवल्या जातात. ओके, पुढचा प्रश्न, रिकामी जागा भरा. डॅश यांना मानवी संबंध विचारसरणीचे जनक म्हटलं जातं. याचं उत्तर आहे एल्टन मेयो यांना मानवी विचारसरणीचे जनक म्हटलं जातं. आणि शेवटचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत खालीलपैकी खालील कर बसवू शकत नाही. ग्रामपंचायतींना काही कर बसवण्याचं कार्य दिलेलं आहे किंवा त्यांना ते टॅक्स जमा करण्याचा अधिकार देण्यात आलेले आहे. इमारत कर बसवू शकते, यात्रा कर, जत्रा कर बसवू शकते, पण उत्पन्नावरचा जो कर आहे तो सर्वसाधारण ग्रामपंचायतींना तो बसवण्याचा अधिकार नाहीये. त्याचं उत्तर काय येईल? तीन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार अकराच्या प्रश्नपत्रिकेतले आपण सव्वीस ते पन्नास असे प्रश्न बघितलेले आहेत. पुढच्या सेशनमध्ये आपण एकावन्न ते पंच्याहत्तर असे प्रश्न आहेत बघणार आहोत. दोन हजार अकराच्याच प्रश्नपत्रिकेतले बीएमसीचे पीवाय क्यू ही सिरीज कंटिन्यू सुरू करणार सुरू आपण ठेवणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. Okay, thank you so much.